मित्रांनो, आज खरोखरच आज बैलगाडी क्षेत्रामध्ये मोठे दिवस आले आहेत. काय सांगशील दादा?
चंद्रहारदादांनी अतिशय देशातलं सगळ्यात मोठ्या रकमेचं आणि मोठ्या बक्षिसाचं हे मैदान घेतलेलं आहे आणि शेतकऱ्यांसाठी हा आत्ताचा येणारा जो काळ आहे हा सुवर्ण काळ आहे. आगामी खूप अशी मैदान होणार आहेत ज्यामध्ये एक से बडकर एक बक्षीस असणार आहे. त्यातली सुरुवात चंद्रहारदादांनी केली आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सगळ्यात पहिलं मोठं बक्षीस देण्याचं धाडस कुणी केलं असेल तर डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहारदादांनी केलं. ते म्हणजे 4 वर्षापूर्वी त्यांचं थारचं मैदान झालं होतं, त्यावेळेस त्यांनी थार दिली होती आणि त्यानंतरनं त्यांनी 2 थार दिल्या, दोन्ही मालकांच्या समाधानासाठी 2 थार दिल्या. ते म्हणजे खरंच करावं तेवढं कौतुक आहे आणि बैलगाडीच्या इतिहासामध्ये हा सगळा क्षण सुवर्ण अक्षरामध्ये नोंद केला जाणार आहे.
आत्ता ट्रॅक्टर आले आहेत आहे की नाही मित्रांनो? बघू शकता, ट्रॅक्टर उतरायचं काम चालू झाले.
मित्रांनो, पाहू शकता आता बक्षिसाचे जे
मोठे पुढे दोन बारके ट्रॅक्टर आहेत, मागं मोठा ट्रॅक्टर आहेत.
घे माझं घे.
फॉर्च्युनर आलेले आहे मित्रांनो. फॉर्च्युनर सर्वांच्या दिलो की धडकन चालू आहे ह्या फॉर्च्युनरसाठी. ह्या बैलगाडी क्षेत्रात किती मोठे दिवस आले, किती चांगले दिवस आले. खरोखर ज्याचा बैल पळाला त्यांना ही फॉर्च्युनर नेणार आहे मित्रांनो. पण आणि खरेदी बघितली आपण, ज्या बैलाला जो पळत होता त्याची चांगली चांगली खरेदी बघितली. खरोखर मित्रांनो, चमचमाती हे फॉर्च्युनर आहे मित्रांनो. लोबो बघू शकता. आता अनेक बक्षिसं इथं आलेले आहेत मित्रांनो. फक्त बैलगाडी क्षेत्रातले खरोखरच जे गोरगरिबांना पाठिंबा देतात ना,
जेसीबी आता होणार की येतील इथे पहिलवान घेतील की.
खरोखर गोरगरिबांना पाठिंबा देतात आणि प्रत्येक बैलगाडा माझे काय पाठीमागे उभा राहतात, असे तुषार भाऊ पहिला. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय सांगशील आश्वासन की आज सर्व बक्षीस आज उपस्थित झालेत?
हो, आज बक्षीस झाली तिथे उपस्थित. लाईव्हवाल्यासनी पण बोलवलंय, समधी आलाय तुम्ही पण. बक्षीस
दादा, किती किती टक्के तयारी राहिलेली आहे आता?
आता बऱ्यापैकी झाली, 50%च्या वर झाली तयारी मैदानावरची. मैदानावर बी बरीच तयारी झाली, तुम्ही काय गेलाच नाही परत ना.
दादा, यात्रामुळं मला जुळलं नाही आणि खरोखरच जे आज दादांनी एवढं मैदानासाठी, म्हणजे आज एक पैलवान तू पैलवान हे काय करू शकतात, आज आपण ह्या मोठ्या घडीला बघितलं. आणि दादा, आज वेगळंच म्हणजे सगळ्यांना आतुरता होती की कसं मैदान होणार, काय होणार, काय वेगळं चाललं होतं, पण ती खरोखर घडत चाललंय आणि थोडे दिवस राहिलेत.
होय होय, थोडं थोडं दिवस राहिलं, आता 2-3 दिवस राहिलं ऑनलाईन नोंदीचं. 6 तारखेपर्यंत आपली ऑनलाईन नोंद आहे. 7 तारखेला लॉट निघणार, आपली तिथली बी तयारी समजी 7ला आपण 8ला तारखेला मी समजी चेकिंग करून बघणार आहे, समजी लाईटा बिटा सारं असं नियोजन आहे.
साधारण आता तर गाडी किती नोंद झाली असेल दादा?
गाडी 200च्या आसपास झाल्या गाडी, चांगली नोंद झाल्या गाडींची. हो,
म्हणजे 200, फक्त 200 म्हणजे अजून साधारण कुठून कुठून गाडी नोंद झाली?
गाडी लय लांब लांब झाल्या त्या गाड्या, जालना बिलना तिकडच्या गाड्या नोंद झाल्या त्या. आणि अजून 2-3 दिवस आहेत, गाड्या चांगल्या नोंद केले आणि 6 तारखेपर्यंत नोंद घेऊन आपलं विषय संपून टाकायचा.
संपवून टाकायचा.
हो, मापात गाड्या घेऊन.
मापात घेणं म्हणजे किती वेळापर्यंत आपल्याला फायनल बघायला भेटेल त्या दिवशी?
त्या दिवशी आता फायनल बघूया कसं कसं नियोजन लागेल तसं, सारे मैदान एकत्र आहे ती म्हणा, पण आपलं त्या दिवशीच फायनल बघायला भेटेल आपलं.
आणि फाटी तर ज्या आयुष्य आपण बघितली फाटी त्यापेक्षा अतिशय जबरदस्त फाटी झाली आहे की नाही?
हा, फाटी चांगली व्हायला लागली. अजून अजून त्यात किरकोळ अजून 2-3 दिवस कामं होणार आहे ती फाटी.
अजून फाटीवर कामं चालू होणार आहे.
कामं अजून कामं चालू आहे ती.
माझं 25% काम बाकी राहिलेलं आहे, बाकी सगळं टक्के झालेले आहेत, आहे का नाही?
हो हो,
आजचा कितवा दिवस आहे तुम्ही इथं मैदानात आहे? म्हणजे खरोखर जेव्हापासून मी आलो आहे कमी कमी एक महिना झाला तुम्ही इथंच आहे.
होय होय होय.
हां, तुमचं ज्या दिवशी मैदान होतं आदल्या दिवशी, त्या दिवशी पण तुम्ही इथंच होता. म्हणजे आदल्या दिवशी आपण वाईट घेतलेलीच.
हा, मैदानच्या आदल्या दिवशी बरोबर.
तुमचं बी खूप सुंदर मैदान पार पडलेलं. आपल्याला कधी मैदान बघायला भेटेल वेगळं वेगळं तुमचं?
मैदान आता पुढे एखादं आणखीन बघूया घेऊन. आता आपलं ऑगस्टला असते मैदान, आपले वर्षातनं एक दोनच मैदान होते, ती कोजागिरी पौर्णिमेचं एक आणि ऑगस्टचं मैदान एक वाढदिवसाचं, ही दोनच मैदान.
दादा, एक दुसरा आणि एक आज भेटला, खरेदी भरपूर बघायला भेटली आपल्याला.
हा दिवस आदत म्हणजे आता ह्यात काय होतं, कुठलाच प्रकार बैल राहायना झालाय ना पळाय, त्यामुळे दादासनी पण त्याच गोष्टी म्हणा, आम्हाला बी तीच म्हणत होती ना, आदतला आदत पळायला येणारच नव्हतं, एवढं मोठं मैदान आहे तर नाही का. त्यामुळे हे आदतचं आणि दुसऱ्याचं नियोजन झालं परत
पण फायनल एकच होणार आहे, आहे नाही?
फायनल एकत्र होणं.
पण बाजी कोण म्हणा अजूनपर्यंत कोण आता
हो, तसं काय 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 घडू शकते. आता परवा दिवशीच्या आपल्या दुसऱ्याच्या मैदानात दोन आदत वासर सेमी पास झाली होतीच की, गट झाली, सेमी पास झाली, त्यामुळे फॉर्च्युनर दुसराच नेला असं काय म्हणायचं नाही तिने.
काय काय
हा, असं काय कोणीच म्हणायचं नाही मीच फॉर्च्युनर नेल तेवढा.
जो ओपनचं मैदान असतं तर सांगितलं असतं,
हा, ओपनचं असलं की मग ते त्यात आदतवाल्यांचाही काही मेळ लागला नसता आणि ओपनची मग ठराविक गाड्या आहेत ते त्यांनी म्हणली असती स्पष्टपणे हे आता आम्हीच नेन असं झालं असतं.
पण अचानक वेगळा मोठा धप्पा भेटला. एक हातात एक बैल, एक दुसरा एक बैल, आणि खरोखरच ज्या टू व्हीलर आहेत त्या सर्वांना म्हणजे प्राधान्य भेटलेलं आहे का नाही?
बरोबर.
खरोखर दादा आज खूप भारी वाटलं की मित्रांनो बघू शकता ट्रॅक्टर खाली येतं
आम्ही
आपले खास मित्र. खरोखरच आज खूप बरं वाटलं दादा. नमस्कार.
नमस्कार.
आज सर्व बक्षीस आले, आता किती टक्के तयार राहिलेले
हो, झाले एक 10-15% इथली बक्षिसाची तयार राहील चालू आहे.
आणि मैदानावर कसं झाले आता?
मैदानावर झाले तयार, जवळजवळ 90% तयार झाले आहेत आता.
90% तयार झालेलं आहे.
झाले.
आता त्या दिवशीचा व्हिडिओ कसा वाटला?
मस्त, लय भारी, आवडला.
हां, आवडला ना?
मस्त.
मित्रांनो बघू शकता सर्व ट्रॅक्टर आले सर्व.
मित्रांनो, खरोखरच जे मित्र असतात ना मित्र, जे पैलवानकीन, खरोखरच आज आपल्या बाहेरले सर्व मित्र आज मैदान असो किंवा काय असो, दादांसंगट कायम उपस्थित आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं वाटतंय मैदान दादांनी एवढं मोठं भरवले आणि जगात सगळ्यात वेगळं नियोजन केले?
सगळ्यात मोठं दादाने मैदान भरवले. भूतो ना भविष्य इथून पुढं दादानी केलं तरच असं मैदान होऊ शकते किंवा ह्याच्या आधी पण कधी झालेलं नव्हतं एवढं मोठं मैदान.
पण जी थारचं पहिलंच मैदान भरवलं होतं ती पण दादांनी भरवलं होतं भाळवणीच्या मैदानात.
बैलगाडी क्षेत्राला दादानीच दिवस आणले. एवढं मोठं बक्षीस हे दादानीच फक्त आजपर्यंत ठेवलेलं आहे.
आहे नाही, पण दादांनी थार ठेवलेले, पण यंदा थार पण ठेवले आणि फॉर्च्युनर पण ठेवले.
हो, यंदा थार पण आहे आणि फॉर्च्युनर पण आहे, ट्रॅक्टरसुद्धा आहे ते मैदान.
ट्रॅक्टर म्हणजे सगळंच वेगळं वेगळं बक्षीस ठेवलं आहे का नाही?
होय.
म्हणजे गोरगरिबासनी प्राधान्य दिलेलं आहे दादा.
गोरगरिबांना आणि शेतकऱ्यांना चांगलं बक्षीस हे फक्त दादांच्या मार्फतच मिळणार आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांनी एवढं मोठं बक्षीस देण्याचं कोणीही धाडस केलेलं नव्हतं.
दादा, शेतकरी फॉर्च्युनर बसण्याची एक संधी भेटली शेतकऱ्याला, आहे का नाही? कोण
शेतकऱ्याला दादांच्यामुळं फॉर्च्युनरमध्ये बसण्याची एक संधी मिळणार आहे नवीन. आणि शेतकऱ्याला ज्या फॉर्च्युनर मिळेल त्याचं भाग्य लई मोठं भाग्य आहे त्याचं.
आहे नाही म्हणजे बाकी खूप खूप दादा धन्यवाद. खरोखर आपल्या चॅनल दोन शब्द बोला. तुमचं सर्वांचं टीमचं मनापासून धन्यवाद.